विद्यालय कासार तुम्हाला. माझ्या भाषणाचा विषय आहे शेतातील विज्ञान. चला तर आता मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. काळा असे रंग त्याचा पण रान हिरवगार, काळा असे रंग त्याचा पण रान हिरवगार, बॉडी टस कमी आणि कष्ट त्याचे फार, बॉडी टस कमी आणि कष्ट त्याचे फार. शेती आणि विज्ञान यांचा संबंध फार जुना आहे. सुरुवातीला शेतकरी नैसर्गिक नियमांचा अभ्यास करून व अनुभवाच्या आधारावर शेती करत होते, पण विज्ञानाने या प्रक्रियेत क्रांती घडवून आणली. आज शेतीमध्ये नवनवीन तंत्रज्ञान, खते, बियाणे व सिंचनाच्या आधुनिक पद्धती वापरल्या जातात, ज्या विज्ञानावर आधारित आहेत. आधुनिक सिंचन पद्धती जसे ठिबक करून पाण्याची बचत करता येते आणि पिकाला आवश्यक तेवढेच पाणी घालता येते. शेतीत अनेक आव्हाने आहेत, जसे बदलते हवामान आणि पाण्याची उपलब्धता आणि जमिनीची गुणवत्ता. शेवटी मी एवढेच बोलू इच्छिते, त्याने पिकवलं ते सोनं कोण योग्य भाव देत नाही, त्याने पिकवलं ते सोनं कोण योग्य भाव देत नाही, दुःख त्याच्या मनातले कोण समजून घेत नाही, दुःख त्याच्या मनातले कोण समजून घेत नाही. धन्यवाद.